हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता एका पॉइंटला बाळजाबाईंनी फायनली हा निर्णय घेतलाय की कृष्णीला आपल्याला सून करून घ्यायची आहे. असं काय घडलंय की बाळजाबाईंनी क्षणात हा निर्णय घेतलाय आणि क्षणात निर्णय घेऊन तिने आता कृष्णीला आपली सून करून घेण्यासाठी आता इकडे फोन केलेला आहे आणि त्यातच त्यातच वासुदेव आलेला आहे आणि वासुदेवानी तुझ्या आयुष्यामध्ये एक राजा राजबिंडा तरुण येणार आहे असं आता कृष्णीला सांगितलं आहे. नक्की काय घडलंय, कसं घडलंय आणि या सगळ्यामध्ये आता इकडे कृष्णा कशी काय या सगळ्याला तयार झाले, सगळं सगळं पाहूया. इकडे दुष्यंतची गाडी ज्या वेळेला आता चिखलात अडकलेली असते ती त्याला आता मदत करण्यासाठी कृष्णा पुढे येते आणि बैलजोडीला त्यांच्या आता बैलगाडीला ती आता एक दोर घेते, तो दोर गाडीला लावते, गाडीला दोर लावल्यावर ती गाडी खेचली जाते आणि गाडी बाहेर काढली जाते. त्यावरती कृष्णी म्हणायला लागते, कसं आहे ना पाहुणं, म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुमची गाडी या चिखलातून निघण्यासाठी समर्थ नाही आहे, पण हे दोन बैलजोडी तुमच्या गाडीला चिखलातनं काढण्यासाठी त्यांच्यामध्ये समर्थ आहेत. कळतंय, तुमच्या गाडीचा काय बी उपयोग नाही, असं म्हणत कृष्णेने आता इकडे मुद्दामच चिडवल्यावरती दुष्यंत गाडी रेस करतो आणि ती गाडी घेऊन जोरदार पळत जातो आणि त्यांनी आता कृष्णीच्या तोंडावरती सगळा चिखल उडवलेला असतो. त्यानंतर कृष्णी चिडते आणि मी तर ह्याला मदत केली होती ह्याची गाडी बाहेर काढण्यासाठी आणि हा ह्यानी काय केला, यांनी माझ्या तोंडावरती आता इकडे चिखल उडवलाय, पाहुणं सोडणार नाही, आपला हिशोब बाकी आहे, असं म्हणत ती आता रागारागात त्याच्याकडे पाहायला लागते. बरं, हे सगळं घडत असताना इकडे तोपर्यंत कृष्णी आता तिकडून निघून जाते. मग तोपर्यंत आपल्याला ऑफिसचा सीन दाखवला जातो. ऑफिसमध्ये गौतमी आता इकडे प्रेम करत असते दुष्यंतवरती. दुष्यंतच्या बड्डेसाठी खूप मोठं सरप्राईज प्लॅन केलेलं असतं आणि दुष्यंतची वाट पाहत असते आणि तिने सगळ्यांना समजावून सांगितलेलं असतं की दुष्यंतच्या बड्डेसाठी काय करायचं आहे आणि ती दुष्यंतला डी बोलत असते, पण फक्त तिनेच डी बोलायचं, बाकी कोणी डी बोलायचं नाही असं तिने ऑलरेडी सांगितलेलं असतं. मग त्यानंतर दुष्यंत येतो आणि ती मुद्दामच दुष्यंतला पाडण्यासाठी आता इकडे त्याच्यासमोर अडथळा टाकते आणि त्यानंतर दुष्यंत खाली पडतो. खाली पडणाऱ्या दुष्यंतला ती सावरते आणि सावरल्यावरती आता इकडे दुष्यंतकडे पाहायला लागते आणि हॅपी बर्थडे दुष्यंत असं म्हणायला लागतो. तुझी किती वाट पाहिली असं पण म्हणायला लागते. सगळेजण आता दुष्यंतला विश करतात, केक कटिंग होतं आणि केक कटिंग झाल्यावरती मग छानपैकी आता सेलिब्रेशनसुद्धा होत असतं. ज्या वेळेला हे बड्डेचं सेलिब्रेशन होत असतं तोपर्यंत इकडे आता भक्ती भक्ती बमद्यासाठी चहा घेऊन येते आणि त्यावेळेला कृष्णी म्हणायला लागते, ए भक्ते मला पण चहा दे की. यावरती भक्ती म्हणते, तुला आणि चहा, तुझं आता लग्न आहे आणि तुझ्या लग्नामध्ये तुला आता या सगळ्यामध्ये चहा बी नाही मिळणार, तू स्वतः चहा करून घ्यायचा आहे. यावरती ती म्हणते, म्हणजे कृष्णी म्हणायला लागते, काय ग दाजींनी जरी आता तुला या सगळ्यामध्ये चहा मागितला तरी पण असंच सांगतेस का? यावरती आता इकडे भक्ती म्हणते, तू कितीही बोल, तू काहीही बोल, तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये काही आता तुला सोडणार नाहीये. तुला जेवण बनवायलाच लागणार आहे आणि तुला जेवण बनवत असताना आता इकडे मी शिकवणार आहे. तितक्यात तिथे आता इकडे भक्तीची आई आणि आता कृष्णीची सावत्र आई येते आणि त्यानंतर ती आता सांगायला त्यावेळेला भक्ती म्हणते, आई मला काय वाटतं आपण पाहुण्यासनी फोन करूया आणि पाहुण्यासनी फोन करून आपण एक काम करू, आपण ना लवकरात लवकर या सगळ्यामध्ये लग्नाची तारीख लवकरची घ्यायला सांगू. त्यावरती सावित्री आत निघून जाते आणि त्यावेळेला कृष्णी म्हणायला लागते, काय चाललंय, तुला माझ्या जाण्याची जरा जास्त घाई पडले का? काय गरज पडले तुला माझ्या जाण्याची घाई करण्याची? असं म्हटल्यावरती ती सांगते, चल या वेळेला मी तुझं काहीही ऐकणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे तू काय करायचंयस माहितीये, तू या सगळ्यामध्ये ताबडतोब ताबडतोब आता इकडे जेवण शिकायला यायचंयस. असं म्हणत ती आता कृष्णीचा हात धरते आणि कृष्णीला हात धरून या सगळ्यामध्ये आता इकडे ती लगेचच हे करायला निघते. त्यानंतर इकडे कृष्णीचा हात धरल्यावरती ती म्हणते, चल मी आज तुला जेवण करायला शिकवणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता जेवण करायला शिकवण्यासाठी ती कृष्णीला बटाटा कसा सोलायचा आणि हे कसं सोलायचं हे सगळं दाखवण्यासाठी चाललेली असताना इकडे आता सांगायला लागते इकडे आता भक्तीला कृष्णी म्हणते, हे बघ मला ना हे काय जमत नाही, मला ते कुळथ पावडा हे हातामध्ये घेऊन काम करायला जमतं, पण हे असलं काय मला जमत नाही, तू कशाला या सगळ्यामध्ये मला अडकवती आहेस? यावरती कृष्णी म्हणते, अगं तिकडे गेल्यावरती तुला काय जमणार आहे का, तुला समजतंय का हे सगळं? यावरती ती म्हणते, नाही नाही, पण हे सगळं आपला प्रांतच नाही, कशाला शिकायचंय? त्यावरती आता अजिबात ऐकत नाही भक्ती आणि तिला आता कानाला धरून बटाटा कसा सोलायचा, कांदा कसा कापायचा हे शिकवते आणि रडत खडत कृष्णी आता कांदा कापते, डोळ्यात पाणी येत असतं. तर इकडे आपल्याला दाखवायला जातं की कृष्णीला या सगळ्यामध्ये जेवण जमत नसतं, पण जी गौतमी असते, जी दुष्यंतवरती प्रेम करत असते, ती गौतमी मात्र आता लगेचच इकडे छान जेवण बनवत असते, तिला छान कुकिंग जमत असतं आणि ती छान पद्धतीने आता इकडे सगळं करत असते आणि त्याचमुळे आता दोघींच्या मधली ही तफावत आपल्याला दाखवली जाते. हे सगळं घडत असताना इकडे कृष्णी जेवण बनवण्याचा प्रयत्न करत असते, कांदा टाकते, मिरची टाकते, अर्धा कांदा इकडे अर्धी मिरची इकडे आणि या सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त पसरत असताना आपल्याला काय हे जमत नाही असं ती म्हणत असते. बरं हे सगळं होत असताना तोपर्यंत इकडे आता दुष्यंत आपल्या आता दुष्यंतने इकडे आपल्याला प्रेझेंटेशन देत असतो आणि त्यावेळेला तो सांगत असतो, हे जर का डील आपलं फायनल झालं ना तर हे डील फायनल झालं 1.5 करोडचा आपल्याला क्लायंटकडून फायदा मिळणार आहे असं आता तो सांगत असतो. बरं हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे गौतमी मात्र त्याच्याकडे एकटक पाहत असते आणि एकटक पाहत असताना गौतमी या सगळ्यामध्ये आता दुष्यंतच्या प्रेमात पडलेली आहे हे आपल्याला दिसत असतं.
त्याच वेळेला जेवण बनवता बनवता इकडे आता भक्तीला फोन येतो. भक्तीला फोन आल्यावरती मग मात्र आता भक्ती या सगळ्यामध्ये लगेचच तिकडे बोलायला लागते. भक्ती बोलायला लागते, हा पाहुणं बोला. यावरती भक्तीला आता लग्न मोडलं असं तिकडून सांगण्यात येतं की तुमच्या मुलीसोबत आम्हाला लग्न करायचं नाहीये असं सांगितल्यावरती मग मात्र आता इकडे भक्ती म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्ही असं कसं बोलू शकता? यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते की आपलं लग्न मोडलंय, कृष्णीचं लग्न मोडलंय. असं काय झालं की त्यांनी कृष्णीचं लग्न मोडलं? तर नक्की काय झालंय हे आपल्याला दाखवलं जातं. आणि इकडे सुलोचनाने फोन केलेला असतो आणि तुमच्यासाठी तुम्ही जी काही घाटमोडे मंडळींनी सून निवडले ती सून पूर्णपणे आता इकडे अपशकुनी आहे. यावरती तो मुलगा म्हणतो, काय म्हणताय तुम्ही, अपशकुनी आणि सून हे कसं काय? यावरती ती सांगते, तुम्हाला खरं सांगू का तर ना म्हणजे मुळातच ती अपशकुनी होती, म्हणूनच तर तिला आता सोडून देण्यात आलं होतं, म्हणूनच तर तिला सोडून देण्यात आलं होतं तिच्या आई वडिलांच्याकडून. तिच्या आई वडिलांनी तिला सोडून दिलं होतं आणि त्यानंतर तिला आता घरामध्ये ज्या सांभाळलं ना त्याच घराचा तिने घात केलेला आहे. त्याच घराचा घात करत तिने या सगळ्यामध्ये त्यांच्या घरातल्या माणसाला सुद्धा मारून टाकलेला आहे. आत्ता जर का ती तुमच्या घरामध्ये आली तर तुमच्या घरात आल्यावरती सुद्धा ती तेच करणार आहे. ती तुमच्या घरातल्या पण कुणाचा तरी जीव घेणारच. त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये जरा तरी सावध राहा आणि सावध राहून तुम्ही त्या कृष्णीसोबतचं लग्न मोडा. आणि त्यामुळे आता इकडे घरला प्रकार काशीनाथ कसा मेला हे सगळं सांगितल्यावर ती त्या घरातली माणसं गडबडतात आणि ती लगेचच भक्तीला फोन करून हे लग्न मोडलं असं सांगायला लागतात. त्यानंतर मग आता विचार करायला लागते सावित्री, कृष्णे तू जर का या घरातून निघून गेलीस ना तर या घरातली कामं कोण करणार? या घरातली कामं आता कोण करणार आहे? आणि त्यासाठी मला आता हे सगळं करायलाच पाहिजे, तुझं इथं राहणं गरजेचं आहे असं म्हणत ती आता विचार करत असते. त्यावरती कृष्णी म्हणते, बरं झालं लग्न मोडलं, या सगळ्या स्वयंपाक करण्याच्या व्यापातून तर वाचले. आणि तसंही कसं आहे ना, काहीही झालं तरीसुद्धा मला नाही वाटत की माझं लग्न आत्ता काही होणार आहे. तूच तर मला म्हणत होतीस ना की तुझ्यासाठी कोणीतरी राजकुमार आहे, तर तो राजकुमार येईल आणि त्यासाठी हे लग्न मोडणं पण गरजेचं आहे ना, म्हणून मला वाटतं की म्हणूनच कदाचित हे लग्न मोडलं असेल. त्यामुळे तुम्ही कुणी चिंता करू नका, काही गरज नाहीये असं म्हणत कृष्णी निघून जाते. त्यानंतर कृष्णी निघून गेल्यावर ती भक्तीला मात्र आता खूपच वाईट वाटतं आणि हे लग्न का मोडलं हे प्रश्न पडतो. इकडे तोपर्यंत आता इकडे गौतमी सांगत असते, म्हणजे गौतमी एकटक आता दुष्यंतकडे पाहत असते. मैत्रीण तिला सावध करते, काय चाललंय तुझं, काय बघतेस तू? पण गौतमीचं कुठेच लक्ष नसतं, ती एकटक दुष्यंतकडे पाहत असते. आणि दुष्यंतने या सगळ्यामध्ये आता खूप मोठा टर्नओव्हर होणार म्हणून हा क्लायंट मिळणं गरजेचं आहे असं एक्सप्लेन तो करत असतो. हे एक्सप्लेन करत असताना आता इकडे दुष्यंत खूप म्हणजे त्याचं आता त्याच्या कामात डेडिकेशन दिसून येत असतं. इकडे तोपर्यंत लग्न मोडल्यामुळे किंवा या सगळ्यामध्ये आपल्याला अपशकुनी म्हटल्यामुळे कृष्णी खूप उदास असते आणि ती रस्त्याने चाललेली असते. ज्या वेळेला कृष्णी रस्त्याने चाललेली असते, दोन माणसं भांडत भांडत तिकडून येत असतात आणि तुझ्या मुलामुळे माझ्या आता बकरीचा पाय मोडला आणि तो सांगत असतो की नाही नाही, तुझीच बकरी मध्ये आले म्हणून हे सगळं घडलंय, तू काहीतरी दोष कुणावरती तरी देऊ नको, असं म्हणत असताना ती बघ समोर कृष्णी आली. कृष्णीकडून आपण आता शहानिशा करून घेऊया किंवा कृष्णीला आपण सांगूया की नक्की काय आहे ते सांग, असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे लगेचच कृष्णी काय सांगणार किंवा कृष्णी काय बोलणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. आणि त्याच वेळेला बाळजाबाई त्याच पुलावरून जायला निघालेली असते. बाळजाबाई ज्या वेळेला त्या पुलावरून जायला निघालेली असते त्यावेळेला ती पाहते की गावातली लोक चक्क कृष्णीला या सगळ्यामध्ये आता इकडे हे करायला सांगतायत, कृष्णीला आता न्यायनिवाडा करायला सांगतायत. हा विचार आता मात्र तिच्या डोक्यामध्ये येतो आणि ती विचार करते, नाही नाही, हे तर अतिच झाले, कृष्णी न्यायनिवाडा करणार. आणि त्याच झटक्यात इकडे आता कृष्णी तो बकरीला पाहत असते. कृष्णी बकरीमध्ये काहीतरी बघत असते, तिला काय नक्की झालंय हे शोधत असते आणि या सगळ्या गोष्टी आता शोधत असताना मग मात्र आता हे सगळं होत असतं. आणि त्याच वेळेला इकडे आता बाळजाबाईच्या डोक्यामध्ये काहीतरी विषय येतो. बाळजाबाई हे सगळं पाहते, कृष्णीचा काय निर्णय आहे किंवा कृष्णी काय निर्णय देते हे सुद्धा बाळजाबाई आता पाहत बसते. आणि त्याच वेळेला मग आता बाळजाबाईच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार येतो. ती तडक घरी येऊन आपल्या मुलाला लग्नासाठी फोन करते आणि आता त्याच वेळेला ती सांगते, हे बघा, गावचा गोडवा असतो ना किंवा गावच्या मुलींच्या फार काही अपेक्षा नसतात, त्यामुळे गावाकडच्याच एखाद्या मुलीसोबत लग्न करा आणि मी तुम्हाला फोटो पाठवले ते फोटो बघा आणि फोटो बघितल्यावर त्यातलीच एखादी मुलगी तुम्ही आता सिलेक्ट करा. असं म्हटल्यावर ती आता इकडे दुष्यंतला मात्र या गोष्टी काही पटत नसतात किंवा दुष्यंत या सगळ्यामध्ये जरा तरी गडबडलेला असतो, त्याला कळत नसतं की काय करावं. तोपर्यंत इकडे आता भक्ती सांगत असते, आता तुझं लग्न राजकुमारासोबतच होणार आहे, असं म्हटल्यावर ती मग मात्र आता एक वासुदेव येतो आणि हो पोरी, तुझ्या आयुष्यामध्ये एक तरणा बांड आता इकडे देखणा गडी येणार आहे आणि राजाची राणी बनून राहणार आहेस, असं म्हणत वासुदेव ती भविष्यवाणी करतो. आता बाळजाबाई इकडे आता लग्नाची मागणी कशी घालणार किंवा किंवा या सगळ्यामध्ये आता बाळजाबाई इकडे आता कृष्णीला सून का करून घेणार, तिचा काय नक्की हेतू, हे मात्र येणाऱ्या भागात.